हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? मी आजारी आहे, त्याच्यामुळे आवाज असाच येईल. ॲक्च्युली आई आणि आप्पांची आज ॲनिव्हर्सरी आहे आणि तिला आत्तापर्यंत आम्ही फक्त स्टेटस टाकलेलं आहे, पण तिला सांगितलेलं नाही की ॲनिव्हर्सरी आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर आपण ना तिला एक छोटीशी सरप्राईज देऊयात. दरवर्षी मला आठवतं आहे की ती नेहमी नको नकोच बोलत असते केक वगैरे, तर ह्या वेळेला तिला विचारलेलं नाही आम्ही की तुला केक आणू का तुझ्या ॲनिव्हर्सरीला वगैरे, तर तिला आम्ही कोणी विशच केलेलं नाही ना. तिला आता आपण बाजारात चाललो आहे आम्ही, मी ऋषभ उत्कर्षा, तर आम्ही आता जाऊन केक घेऊन येतो. तर तिला ना अशी सरप्राईज देऊयात आपण, बघूया तिच्यासाठी अजून काही भेटतंय का.
मार्केट आल्यानंतर खरं तर आम्ही खूप कन्फ्यूज होतो नक्की कशा टाईपचे ड्रेस तिच्यासाठी घ्यायचा. तर मग आम्ही दोन तीन ड्रेस काढले, त्याच्यातला हा ड्रेस ओके वाटला. नंतर पिंक ड्रेस तर मला खूपच आवडला, तर मी तो कन्फर्मच केला.
तर हा एक ड्रेस आवडलेला आहे याला.
त्यानंतर त्यानंतर एक व्हाईट कलरची अम्ब्रेला कुर्ती मला छान वाटली, तर मग आम्ही ती ट्राय केली आईसाठी, तर मग सगळ्यांना आवडली, त्याच्यामुळे मग मी ती सिलेक्ट केली. ॲक्च्युली सगळ्यांना भूक लागली होती, मग म्हटलं आपण जाऊयात आता जाता जाता पाणीपुरी खाऊन जाऊयात. आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि त्याच्यानंतर मग परफ्यूम घेण्यासाठी आप्पांना आम्ही शॉपमध्ये गेलो. खरं तर आईला कुठलं सेलिब्रेशन नको असतं, तिचं तिच्या रिलेट असेल ते. तर मग आम्ही विचार केला की नाही, दरवेळेला हीच सगळं करत असते, तर आज आपण तिला सरप्राईज देऊयात, म्हणून मग आम्ही हा प्लॅन केला.
तो पाहिजे तुला तर.
परफ्यूम लवर ऋषभ तर किती परफ्यूम चूज केले, पण त्याला कुठलाच आवडला नव्हता. एक टेस्टर त्याला आवडला होता, जो मलाही आवडला होता.
चोर एक नंबरचा. पण हा परफ्यूम घेतलाय कारण आपण टी शर्ट वगैरे मला एवढं समजत नाही त्यांचं, म्हणून आपण परफ्यूम घेतलाय आपणसाठी.
भाजी मार्केटला गेल्यानंतर तिथे एक शिवन्याची लिटल फॅन भेटली. तिथून निघाल्यानंतर थेट केकच्या शॉपमध्ये गेलो, केक घेतला आणि तिथूनही निघालो.
चला आपल्याला महडला जायचंय. काय झालं? काय का चिडवतो? ए निघ लवकर, चल आपल्याला जायचंय महडला. महडला चाललोय आपण जय जय करायला, पाय पडायला. चल बोलते तर निघत नाही आता, का गाऊनवर न्यायची का हिला?
पाणी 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 पाणी.
तर लगेच यायचंय, चल लगेच येऊ. उत्कर्ष मावशी, शिवण्याला तू तयार कर, आर्याला मी तयार करते.
मी मी माझं एकटाच तयार होईल तरी आई बोलते का आम्ही तू तू तयार होशील, तू मला तयार करशील.
आर्यांश तू पण छान टी शर्ट घाल, दीदी तू पण फ्रॉक घाल चांगली. आई येते की नाही? काय ग?
शिवा निघ जा लवकर, निघ जा, आपण लगेच येऊ. ते आहे तशीच येणार आहे, मला निघायचं नाहीये. आईला आहे ना खूप कंटाळा येतो कुठं जायचं असेल तर, ती कधीच रेडी नसते. आता पण तिला सांगितलंय रेडी होऊन ये, म्हणजे आपण सेलिब्रेशन करू असा हिशोब होता की तिला सांगायचं नाहीये, तर तिला यायचंच नाहीये. बघूयात येते का रेडी होऊन, एवढं तर फोर्स केलंय तिला, आता कदाचित येईल पण. आणि आप्पांना पण सांगितलंय की आपल्याला महडला जायचंय मुद्दाम.
आप्पा पण येऊ, आप्पा येतील.
हा आप्पा नाही काय बोलले, आप्पा लगेच रेडी झाले यायला. तर आप्पा लगेच बोलतात मी दाढी वगैरे नाही केली आहे. म्हटलं जाऊ दे, एवढ्या लांब जायचं नाही आपल्याला, जवळच जायचंय, तुम्ही या.
मग जीजी मला वाटतं का
मागाशी काय झालं, आम्ही केक घेऊन आलो आणि जीजी बाहेर आली आणि नशीब गाडीचा कवर होता हातामध्ये, तर मग त्या कवर खाली तो केक झाकून ठेवला आम्ही, लपून ठेवला केक. आणि मग आता ती खाली गेली तिच्या घरी, आता फ्रीझरमध्ये ठेवला आहे उत्कर्षाने केक. तर तोपर्यंत आपण इथे काहीतरी तयारी करूयात, तोपर्यंत तिला येऊन नाही द्यायचं. वरती बलून्स आहेत का हो आपल्याकडे? आहेत ना?
नाही
आणि ते होते तेवढे
नाही.
हो, तयारी करून घेऊ तोपर्यंत आपण.
चालेल, चल लवकर.
हां चला चला. बाहेर घरी वरती निघून आली जीजी वगैरे, तर त्यांना मी परत खाली पाठवते. तर त्यांना परत पाठवले, तोपर्यंत मी थोडीशी रांगोळी वगैरे काढते इथे. आणि बाकीचं काही जास्त डेकोरेशनचं हे केलेलं नाही आहे, कारण तिला लगेच डाऊट आला असता, म्हणून थोडक्यात एक रांगोळी काढते इथे. आणि थोडी तयारी केलेली आहे. आता ते सगळेजण खाली गेलेत, फोन करतील आणि त्यांना सांगतील काही कारण सांगाल पण.
कॅन्सल भडकलो मी.
हां हां नाही जायचं.
हे काय लवकर निघाले नाही, कॅन्सल.
हां आता हे भडकलेत, आपण सांगू की बघूयात काय बोलताय.
ए यावरती ही काय निघत नाही पटकन. नाही कॅन्सल झालं. अरे वाजले किती, दहा वाजून गेले आणि हे अजून निघत बसले. यावरती.
आता हे रिझन ऐकलं की तिला खरं वाटेल, कारण हे खूप ओरडतात जर लेट झालं तर. बघूयात आता ती लोक वरती येतील, त्यांचे एक्सप्रेशन कॅप्चर करू आपण. आता सगळं काळू करूया.
Happy birthday to you.
आप्पा तिला
चाचा.
बाबा कोणी बनवलं?
हा आईने बनवलं.
सांगा, सुरी कुठे आहे? सुरी कुठे आहे?
हा आई कोणती तुझी?
कॅमेरामॅन ऋषभ दादा.
आई आई कोणती तुझी?
मगाशी काय बोलली?
उत्कर्ष ताईसह.
अगं थोडीशी थांब उशी, खाऊ नको लगेच. जीजी कापणार आहे, नंतर खायचंय.
आई अप्पांसह सगळ्या चिल्लर पार्टीचंही औक्षण केलं. त्यानंतर केक कटिंग केली आणि आई अप्पांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली. आई अप्पांचा हा आनंदी चेहरा बघून खूप छान वाटत होता. तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
हा <laughs> ड्रेस आवडले का?
हो, छान एकदम.
हा, कुठला ड्रेस चांगला आहे त्यातला, दोघांच्यातला? हा, आणि आप्पा तुम्हाला सुगंध कसा वाटला? मस्त ना? अचानक सरप्राईज भेटल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला? मगापासून छानच वाटतंय, मगापासून छानच वाटतंय आता. तर बघा आपली उत्कर्ष मावशी साफसफाई करायला घेतली लगेच. हां, कारण उद्या सकाळी परत आपल्याला जायचंय मामाला एअरपोर्टला घेऊ घ्यायला.
मुळे आणि बघा मोठी माणसं जेवायला बसलीत.
जेवायला बसलेत.
तर फायनली आई अप्पांची ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज आपण त्यांना दिलेलं आहे. ते आम्हाला आवरायचं आहे, सकाळी एअरपोर्टला जायचं आहे आम्हाला. आर्याचा शिवन्याचा मामा येणार आहे, तर त्याला पिकअप करण्यासाठी. तर मग तोपर्यंत बाय, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.